कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमस चक्री लोकसभेची आपण सर्वांना माझ्या अगोदरही सगळ्यांनी तेच सांगण्याचा प्रयत्न केला की रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल किंवा देशभरामध्ये नरेंद्र मोदी हेच उमेदवार आहेत नरेंद्र मोदी यांनाच मतदान करायचं आहे हेच आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो आहे आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची बैठक होती एन डी एचा जो कोणी उमेदवार असेल त्या एन डी एच्या उमेदवाराला आपण सर्वांनी पूर्ण ताकदीने आणि पूर्ण क्षमतेने एकत्र येऊन हो। सर्वांनी काम करायचं आहे बूथवरती तीनशे सत्तरपेक्षा जास्त मतदान हे वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते सांगितलं पाहिजे विरोधक जे भावनिक आव्हान करतात त्यांना आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दहा वर्षात जनतेला काय दिलं आहे ते सांगण्याचा प्रयत्न आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत करावा आजचा मेळावा दादांचे दादांच्या संकेत असं आम्ही समजायचं का एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एन डी एच्या संदर्भातले सर्व निर्णय हे उच्चस्तरीय सर्व नेते मंडळी करत असतात आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गेली वर्षानुवर्ष संघटनात्मकदृष्ट्या जो महायुतीचा उमेदवार असेल त्या महायुतीच्या उमेदवारासाठी प्रचंड जी मेहनत करावी लागते कार्यकर्त्यांची एकजूट करावी लागते त्यांच्यामध्ये कुठेही संभ्रम होऊ नये या मानसिकतेमध्ये त्यांना सर्वांना एकत्र ठेवणं हे काम संघटना म्हणून आम्ही सर्वजण करत असतो आज जिल्हाध्यक्ष दोन्ही रत्नागिरीचे दक्षिण आणि उत्तर दोन्ही जिल्हाध्यक्षांनी इथले असणाऱ्या तीन या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामधल्या असणाऱ्या तिन्ही ज्या असणाऱ्या विधानसभेचे मतदारसंघ आहेत या मतदारसंघामध्ये प्रत्येक बूथवरच्या बूथ वॉरियरला प्रत्येकाला आज इथे निमंत्रित केलं होतं आणि त्यांना सर्वांना ही दिशा दिली पाहिजे एन डी एचा उमेदवार कोणत्याही परिस्थितीत विक्रमी मताने जिंकला पाहिजे ही दिशा देण्याचं काम आज आम्ही केलं धन्यवाद सबस्क्राईब करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेलायकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा